तुझा तसं तिकडे येड्यावर.
नाही चालेल. <laughs> आता एकदा अशी फिरवा इकडे.
आणा इकडे वळून आणा मामा.
या. करू. चल चल चल.
थांबा, उभा राहू दे, राहू दे उभं. ह्याला थोडं पुढं, ह्याला थोडं पुढं ओढा, हे कडच्याला असं कमी जास्त वाटतेत ना, मागं पुढं सरकले की असं. माहिती असतं ना आपल्याला कसं पाहिजे, कसं काय उभा करायचं.
म्हणजे समोरच्या माणसाला दिसतंय ना.
चार फुटापेक्षा जास्त हाईट असेल मला वाटतं ह्यांची.
हो हो हो.
मागून मागून ढोपराकून पुढची वसवंडी गुंत असणंच जास्त. आता मित्रांनो, हातापायाला एकदम बैल चांगली आहेत, हातापायाला काय फॉल्ट नाही, एकदम क्लिअर खट्ट आहेत दोन्ही बैल.
हा हाणायचं.
आणि दोन्ही चार चार जात आहेत. कामाची मारायची संपूर्ण गॅरंटी तुम्हाला दिली जाईल या बैलाची, काही काळजी करू नका. कसलंच मारत नाहीत, लहान लेकराला मारत नाहीत. अंगाला फिंगाला सग शेल सारखी आहेत बैल. थोडासा नॉर्मल आता ह्यो जे आहे ह्यो टोक काढायला लागलाय, त्यांनी प्युअर टोक काढलाय, ह्यो काढायला लागलाय. थोडासा टाइम लागणार आहे आता ह्यांना टोक काढाय. घ्या मामा तिकडं. दोन्हीही चार चार दात आहेत. खरेदी करायचे असले तर कॉन्टॅक्ट करा, योग्य रेटमध्ये बैल दिले जातील तुम्हाला.